नमस्कार, मी Dhanyakumar Deshpande. मी बारामती अ, सिटीमध्ये, सिटीपासून एक साधारण एक दोन ते तीन किलोमीटर अंतरावर मी राहतो. आणि मी काही अ, जे एक्सरसाइज आहेत ज्या मला मणक्याचे काही त्रास होत होते, दोन हजार दोन ते तीन त- त- सालाच्या आसपास मला अ, मणक्याचा त्रास झा- झाला होता आणि बाहेर त्रास झाला होता. आणि बरीचशी लोक अशा विवंचनेने पीडित आहेत आणि त्यांना अ, ज्या ज्या पद्धतीने मी त्या अ, परिस्थितीतून गेलो, मी ज्यावेळेस हॉस्पिटलमध्ये गेलो त्यावेळेस मला ट्रॅक्शन लावलं. ट्रॅक्शन लावल्यानंतर सुद्धा एक अ, दोन तीन दिवस मला थोडाफार रिलीफ मिळाला. त्यानंतर मी परत एक महिन्यानी मला परत त्रास झाला, परत त्यावेळेस मला ट्रॅक्शनचं लावलं. अशा पद्धतीने मला ज्यावेळेस स्ट्रगल करावा लागला, त्यानंतर मी मला पहिल्यापासून व्यायामाची आवड आहे आणि मी व्यायामाच्या दृष्टिकोनातून मी त्याचा विचार केला. मी इलेक्ट्रिक ट्रॅक्शन घेतल्यानंतर ते कशा पद्धतीने वर्कआउट करते त्या पद्धतीने मी काही एक्सरसाइज तयार केला मी स्वतः, आणि त्या एक्सरसाइज ज्या आहेत त्याचा मला फायदा झाला. आणि माझे काही मित्र आहेत की ज्यांना मणक्याचे त्रास होत होते त्यांना सुद्धा मी ते एक्सरसाइज दाखवले आणि त्यांना त्याचा फरक जाणवला. म्हणून मी आज हा व्हिडिओ तुमच्यासाठी व्हायरल करतोय. ज्यांना कोणाला मणक्याचे त्रास होत असतील किंवा ज्यांना बॅक पेनचे काही प्रॉब्लेम्स असतील तर त्यांच्यासाठी हा जो एक्सरसाइज आहे तो तो निश्चित फायदा होईल. तुम्ही करून पहा. आणि थोडासा अवघड आहे हा एक्सरसाइज, थोडासा अवघड आहे, परंतु अशक्यही नाहीये. जर तुम्ही प्रयत्न केला तर निश्चित होईल. आणि मी शंभर टक्के सांगू शकतो की मला फरक पडला. तुम्ही प्रयत्न करून पहा. हा जर एक्सरसाइज केला माझ्या जड अवजडीने किंवा आहाराच्या कमतरतेमुळे बऱ्याचशा लोकांना बॅक पेन म्हणजे त्यांना ऑपरेशनपर्यंत काही विषय जातात, पण त्रास झाला होता. त्यानंतर मी माझ्या विचाराने, मी मला पहिल्यापासून व्यायामाची आवड होती आणि काही योगासनाचे प्रकार मला माहिती होते, परंतु बॅक पेनसाठी जो काही एक विशिष्ट प्रकारचा जो ज्या पद्धतीने की त्या ज्या मणक्याला आपल्याला तिथं त्रास येतो किंवा जिथं ट्रेस असेल अशा ठिकाणी तो व्यायाम आपल्याला करणं गरजेचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी एक व्यायाम असा शोधून काढला की त्याचा मला रिझल्ट मिळाला आहे. आणि मी माझे काही बरेचसे मित्र आहेत की ज्यांना ज्यांना त्रास होतो त्यांना त्यांना मी तो माझा एक्सरसाइज मी दाखवला, त्यांना त्यांना फरक पडलेला आहे. तर सदर्व मी आता हा जो व्हिडिओ जो आहे तर खास एक जनतेच्या हितार्थ अशा पद्धतीने मी हा व्हायरल करू इच्छितो आहे. आणि आत्ता माझ्या जे विचार आहेत, तर माझे जे विचार आहेत आत्ताचे, तर ते असे आहेत की आता जस्ट मला काल माझे एक मित्र आहेत गुजरातचे, त्यांना पण बॅक पेनचा त्रास होत होता, त्यांना मी पाठवण्यासाठी व्हिडिओ बनवणार होतो. तर माझ्या मनात विचार आला की आपण हा जर व्हिडिओ जर एक्सरसाइज आपण स्वतःची आपण एक बनवलेली आहे आणि त्याचा आपल्याला फायदा मिळाला आणि माझ्या काही मित्रांना त्याचा फायदा झालेला आहे. तर ज्यांना कोणाला जर मणक्याचा त्रास होत असेल, थोडीशी एक्सरसाइज ही थोडीशी अवघड आहे, परंतु काही प्रयत्न केल्यानंतर ते तुम्हाला शक्य. हां ठीक आहे. तर मी तुम्हाला जो एक्सरसाइज म्हणलो होतो तर मी तुम्हाला तो करून दाखवतोय.
साधा आणि सरळ हे आहे, फारसं अवघड नाही आहे. या पद्धतीने आपण पहिल्यांदा आपल्याला ह्या पद्धतीने ही पोझिशन आपल्याला घ्यायची आहे. ज्या पद्धतीने आपण ध्यानस्थ बसतो, ही जी पोझिशन आहे ह्या पोझिशनने आपण असं सध्या बसलेलो आहे. ही पोझिशन अगोदर तुम्हाला शिकणं गरजेचं आहे. ह्या पद्धतीने ही पोझिशन तुम्हाला जमली, त्यानंतरनी थोडंसं हळूहळू हळू आपण हे आपले शरीर पूर्ण रिलीफ घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण रिलीफ घेतोय त्यावेळेस ह्या पद्धतीने आपण थोडंसं ताण घ्यायचा आहे आणि ह्या पद्धतीने रोटेट करायचं. एक, एक दोन आणि तीन. त्याच पद्ध पद्धतीने अँटी क्लॉक एक, दोन, हे तीन. हा एक एक्सरसाइज झाला. दुसरा जो एक्सरसाइज आहे तो दोन्ही हात आपल्या मानेखाली घ्यायचे आहेत आणि या पद्धतीने फक्त ऑपरेट करायचं की जेणेकरून हे तुम्हाला ट्रॅक्शन ज्या पद्धतीने आपल्याला मिळतं, इलेक्ट्रिक ट्रॅक्शन ज्या पद्धतीने जे पद्धतीने मणके आपले वर्किंग होतात इलेक्ट्रिक ट्रॅ ट्रॅक्शनवर, त्याच पद्धतीने ही मुवमेंट आहे. पण ही नॅचरल आहे आणि ह्याच्यामुळं तुम्हाला मणक्याचे जे तुमचे गॅप जे असतात किंवा कमी अंतर कमी जास्त झालेले असतात ती सर्व एकसारखे होण्यासाठी मदत होते. ठीक आहे. आता हा जो मी तुम्हाला एक्सरसाइज दाखवला हा तुम्ही करून पहा. ज्यांना ज्यांना कुणाला मणक्याचे त्रास असतील हा करून.